तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्याबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर पीक विमा जे काही तांत्रिक अडचणीमुळे बरेच शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा इथे पोहोचला नव्हता व बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नाही. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर त्याची जे काही न्यूज आहे ते सुद्धा इथं आलेली आहे, तर तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये विदर्भात वादळी पावसामुळे गारपिटीचे जे काही इथं नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसान भरपाई त्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना या जिल्ह्यातील मिळणार आहे. त्याचप्रमाणे पीक विमा वाटप करण्यासाठी आठ दिवसाची मुदत तांत्रिक अडचणीमुळे अडकला शेतकऱ्यांचा पीक विमा, जे काही इथं मोठी अडचण जे काही ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्या होत्या तर अशा कोणत्या शेतकऱ्यांना अधिकपर्यंत पीक विमा इथं मिळाला नाही, तर लवकरच वाटप ज्या सुरू होणार आहे. तर त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्याच त्याचनंतर सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर जास्तीत जे काही इथं नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये गारपिटीमुळे जे काही गहू, संत्रा असे पिकाचे जे काही नुकसान झालेलं आहे. चंद्रपूर, नागपूर, वर्धा या जिल्ह्यातील वादळी पावसामुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे काही याची भरपाई आहे ते लवकरच मिळणार आहे. तर त्यामध्ये गहू, लिंबू, आंबा असे भाजी जे काही भाजीपाले आहे, तर अशाचे जे सुद्धा जे काही नुकसान खामगाव तालुक्यातील गारपीट झाल्यामुळे जे काही शेतकऱ्यांचे नांदेड, परभणी, बीड, लातूर तर असे जे काही जास्ती पावसामुळे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे काही नुकसान भरपाई इथं आता लवकरच वाटप होईल. त्यानंतर पीक विमा, जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर जो काही रखडलेला खरीप पीक विमा त्याचा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यात, त्याचप्रमाणे तुम्ही स्टेटस चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्यानंतर मिळत असेल तर कोणत्या बँक खात्यात व कोणत्या तारखेला जमा होईल हे सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता काही मिनिटांमध्ये. यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.